आहे पावसाला सुरुवात झालेली आहे. जो अवकाळी पाऊस दिवसभर जे आहे टेम्परेचर खूप होतं, म्हणजे गरमाट जी होती, ह्युमिडिटी खूप मोठ्या प्रमाणात होती. त्यामुळे एक अंदाज होता की सायंकाळपर्यंत जोरदार मुसळधार असा पाऊस होऊ शकतो आणि तीच कुठंतरी जी सुरुवात आहे मित्रांनो ती होताना आपल्याला दिसतीये. बघा तुम्ही थेंब सुद्धा बघू शकता, अतिशय जाड जाड असे थेंब आहेत. जसे पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो अशा पद्धतीने पाऊस जो आहे तो सुरू झालेला आहे. हा एक अवकाळी पाऊस आहे संभाजीनगर भागामध्ये, हा अवकाळी पाऊस आहे. तुमच्याकडे देखील नेमकी काय परिस्थिती दिवसभराची एकंदरीत होती कमेंट नक्की करा मित्रांनो, कारण जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता ही दिसतीये. त्यामुळे नेमकी पावसाचं प्रमाण हे किती, कारण विजांच्या कडकडाट मोठ्या प्रमाणात आहे. अजून हवा तर वाटत नाहीये, परंतु हवा जर सुटली तर हा पाऊस जाईल, पण हवा जर नाही आली तर जोरदार मुसळधार असा पाऊस हा होऊ शकतो. त्यामुळे हा पाऊस तसा बघितलं तर आज सोळा मे आहे. सोळा मे म्हणजे लवकरच जून महिन्याला सुरुवात होतीये आणि शेती कामासाठी हा फायदेशीरच पाऊस राहील मित्रांनो, कारण जोरदार जर पाऊस झाला तर शेतीचे जे कामं आहे ते कामं थोडी स्पीडली करता येतील. नांगरट केलेली असेल तर जमिनी लवकर तयार करून घेता येतील पुढच्या खरीपच्या पिकासाठी. त्यामुळे हा एक फायदेशीरच ठरू शकतो आपल्याला. त्यामुळे या पावसाचं नक्की शेतकरी वर्गातून स्वागतच होईल. फक्त यामध्ये वारा हा मोठ्या प्रमाणात सुटायला नकोय, जेणेकरून शेतकऱ्यांचं नुकसान म्हणजे जे पाळीव प्राणी आहेत किंवा इतर जर काही पिकं असतील तर त्या पिकांचं नुकसान हे व्हायला नकोय मित्रांनो. त्यामुळे कुठेतरी ते नुकसान नको व्हायला. तर मित्रांनो हा जो पाऊस आहे याचं प्रमाण किती राहील यावरती, कारण जर जोरदार झाला तर फायदेशीरच राहण्याची शक्यता या पावसाची आहे. कारण चांगला झाला तर फायदेशीरच राहील, शेतीचे कामं जे आहे लवकर उरकता येतील. आणि जे विजांचा कडकडाट आहे, जो पाऊस येण्याची तयारी दिसतीये मित्रांनो, तर ती जोरदार आहे. तुम्ही बघू शकता जाड जाड थेंब आहे, जोरदार असा पाऊस पडतोय. त्यामुळे कुठेतरी चांगला पाऊस पडण्याची शक्यता ही दिसतीये. तर आपण सद्यस्थितीमध्ये संभाजीनगरमध्ये आहोत. तर या पावसासाठी लाईक करा मित्रांनो, कारण लाईक कराल तर पाऊस वाढू शकतो, पावसालाही आनंद त्या प्रमाणात होईल, कारण लवकरच पावसाळा जो आहे तो सुरुवात होतोय. हा पाऊस एक फायदेशीरच आपल्या सगळ्यांना राहू शकतो. त्यामुळे हा एक आनंददायी असा पाऊस आहे. हा जेवढा पडेल तेवढा फायदेशीर असा हा पाऊस आहे मित्रांनो. त्यामुळे हा जेवढा पडेल आपल्याला तेवढा फायदेशीर हा पाऊस राहू शकतो. तर तुम्ही पावसाचं प्रमाण मित्रांनो बघू शकता, अतिशय जाड असे थेंब जे आहे ते पडतायत, तुम्ही बघू शकता. तर मनोहर इनामे सर, हा पाऊस जो आहे संभाजीनगर भागामध्ये आहे सर. खूप चांगला आणि जोरदार पावसाला सुरू झालेला आहे. आणखी पावसाचं प्रमाण जे आहे वाढण्याचं दिसतंय. तुमच्याकडे देखील जर पाऊस असेल तर कमेंट नक्की करा, जेणेकरून आपल्या सर्व शेतकऱ्यांना ही गोष्ट नक्की कळेल की कुठे कुठे आज पाऊस होतोय. तर मित्रांनो धन्यवाद. विजांचा कडकडाट होतोय त्यामुळे आपण आपलं live जे आहे ते बंद करतोय, कारण जोरदार पाऊस हा येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण जे आहे आपलं live बंद करतोय मित्रांनो. धन्यवाद सगळ्यांचे. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.